हाय प्रथा, काय करते तू?
हाय. मम्माला हेल्प करते.
काय आहे ते?
कोथिंबीर.
कोथिंबीर नाही आहे, कढीपत्ता आहे.
कढीपत्ता.
हां, कसा सोलायचा तुला येतो?
हां.
कोणी शिकवलं?
मम्माने.
कसं करायचं? अरे नाही आला. हा आला. मम्माला हेल्प करते तू. Thank you.
Thank you.
तू कधी जेवण बनवणार?
हा.
तू कधी बनवणार जेवण?
मोठी झाल्यावर.
कोणासाठी बनवणार?
पप्पासाठी आणि मम्मासाठी.
आणि तू नाही खाणार?
खाणार आहे.
काय बनवणार तू पप्पासाठी?
Chicken lollipop.
हो, चिकन लॉलीपॉप.
आई तू पण मम्मासाठी.
मम्मासाठी काय बनवणार?
Chicken lollipop.
मम्मासाठी पण? Very good.
तुम्ही एकत्र घरी जावा तुमच्या.
हां,
मग मी तिकडे येते तुमच्या घरी आणि मग तुम्हाला जेवण जाते.
तू दुस कोणाच्या घरी जाते जेवण बनवायला? हळूहळू भूमीकडे.
भूमीकडे.
भूमीला पण बनवून देणार जेवण? हां, Thank you बच्चा.
हां. Thank you mamma.
Love you.
Love you.